स्पर्धेस मान्यवर आहेत वैभवजी ढाकणे, दीपक गिरे, दीपक लोंढे, महेंद्र उपाध्ये, सागरजी गुंडा, अजयजी अवसरकर, निलेशजी हिंगे.
पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये कुस्तीची सुरुवात होते. अविनाश शिंदे लाल पट्टीमध्ये विरुद्ध प्रदीप पाटील मुंबई शहर निळ्या पट्टीमध्ये. एकोणऐंशी किलो माती विभाग आखाडा क्रमांक माती आखाडा क्रमांक दोन वरती.
संपलेल्या कुस्तीमध्ये सूरज अस्वले कोल्हापूर निळीपट्टी विजयी,
तगडी कुस्ती,
अमोल वालकुडे पुणे जिल्हा लाल पट्टी आणि ओम वाघ अहिल्यानगर निळीपट्टी. माती आखाडा क्रमांक एक वरती चला ताबडतोब.
तगडी कुस्ती तगड्या पाहुण्यांच्या हस्ते लागलेली. पाहुणे तसेच होते सगळे.
मयूर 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 रोखले, एक मिनिट थांबा, पाहुणे येतील. पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा नंबर एक वरती येतील सचिनजी जांभूळकर सरपंच हिंजवडी, दत्तामामा वाकळे उद्योजक, खंडू वाळुंज मावळ तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष व गुलाबराव जाधव. पुकारलेल्या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी माती आखाडा नंबर एक वरती यायचे आहे. आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
ब्रोसले बोलवा.
माती आखाडा नंबर एक पाहुणे येत आहेत संजयजी कर्डिले, समीर शिंदे. पुकारलेल्या पैलवानांना मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी माती आखाडा नंबर एक वरती यायचंय, लवकरात लवकर यायचंय.
चालू कुस्तीनंतर संतोष पडळकर पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये आपण यायचा.
सचिनजी जांभूळकर सरपंच हिंजवडी,
सोलापूर निळ्या पट्टीमध्ये यायचा.
सुमितजी कुलकर्णी यांना देखील विनंती आहे की त्यांनी यायचे.
परदेशी उपस्थित आहे, त्यांचं स्वागत आहे.
दत्तामामा वाकळे वाळके उद्योजक, खंडू वाळुंज मावळ तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष गुलाबराव जाधव, तसेच सनी शिंदे, माजी नगरसेवक अजयजी दिघे,
महाराष्ट्र केसरी गट तयारीला लागा. सात वाजता गादी आणि माती विभागाचा महाराष्ट्र केसरी गटाच्या पहिल्या फेरीला प्रारंभ होईल.
संजयजी कर्डिले.
वॉर्मिंग अप करा पैलवान. महाराष्ट्र केसरी गादी आणि माती विभाग.
चला सुमितजी कुलकर्णी, माती आखाडा नंबर एक, मान्यवर येत आहेत अजून, थांबा एक मिनिट. माती आखाडा नंबर एक, थांबा एक मिनिट. पंच तुम्ही चला, तुम्ही चला. अनिलजी वाणे, महेंद्र शिरसाट, संजयजी कर्डिले, त्यांनी विक्रमजी टाक, संजय कर्डिले यांनी या माती आखाड्याच्या नियोजनामध्ये आपल्याला पाण्याची आणि लेबरची व्यवस्था करून दिली, त्याबद्दल आयोजकांच्या वतीने त्यांचे आभार. तसेच सुहासजी शिरसाट यांनी
विजय नाशिक लाल कास्टूममध्ये आणि नितीन चव्हाण कोल्हापूर निळ्या कास्टूममध्ये.
अमोल वालगुडे पुणे जिल्हा लाल पट्टी आणि ओम वाघ अहिल्यानगर निळी पट्टी. माती आखाडा क्रमांक एक वरती कुस्ती लागते. पाहुण्यांच्या हस्ते सलामी दिली जाते.
यानंतर निलेश उचाळे अहिल्यानगर लाल कास्टूममध्ये तयार, शुभम गट्टे जालना निळ्या कास्टूममध्ये तयार.
ज्या क्षणाची उत्सुकता होती,
चेतन घारे पुणे जिल्हा लाल कास्टूममध्ये तयार, रावसाहेब राजगे पालघर निळ्या कास्टूममध्ये तयार.
महाराष्ट्र केसरी माती विभाग आणि गादी विभाग सात वाजता चालू होणार. शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी
अमित तवले
देशामध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणारे प्राध्यापक दिनेश गुंड सरांनी आता सूचना केलेली आहे.
आकाशजी कळमकर उद्योजक, विकी कानडे,
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष व उपमहाराष्ट्र केसरी पहलवान बबन भाऊ काशीद यांचे देखील मैदानाच्या वतीने हार्दिक स्वागत.
सिद्धेश्वर जगताप,
त्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन बसायचे.
एक मिनिट परशुराम, मातीवरच्या कुस्त्या एकदा अनाऊन्स करून ठेवा पहिली फेरी.
विजयजी जगताप.
ऐका जरा शांतता राखा.
परशुराम.
तमाम कुस्ती शौकीन, महाराष्ट्र केसरी गाडी विभाग मॅच क्रमांक दोन वरती पहिल्या फेरीला आत्ताच.